C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज येथे इस्लामिक नववर्षाच्या सुरुवातीला साजरा होणाऱ्या मोहरम महिन्याच्या अखेरच्या दिवशी शोकमय वातावरणात मोहरमची सांगता करण्यात आली. हजरत इमाम हुसेन यांच्या बलिदानाची आठवण करून देणाऱ्या धार्मिक कार्यक्रमात अनेक श्रद्धाळूंनी भाग घेतला. सकाळपासून विविध ताजिये, झांजपथके आणि मिरवणुका गावातील मुख्य रस्त्यावरून वाजत गाजत निघाले. यामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व वयोगटातील नागरिकांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. अनेक श्रद्धाळूंनी काळ्या कपड्यांमध्ये हजेरी लावत इमाम हुसेन यांच्या बलिदानासाठी शोक व्यक्त केला. पंजाची मिरवणूक पारंपरिक मार्गाने शाहिद मस्जिद येथे जाऊन गावाबाहेरील हजरत शाह खतालसाहेब दर्ग्यात विसर्जित करण्यात आले. काही ठिकाणी मातम करत इमामांच्या शौर्याचे स्मरण करण्यात आले. यावेळी वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील, आदित्य पाटील, शरद कारखाना संचालक अप्पासाहेब चौगुले, सरपंच जयश्री महापुरे, उपसरपंच अप्पासाहेब पाटील उपस्थित होते. पोलीस बंदोबस्त आणि स्वयंसेवकांच्या मदतीनं मिरवणुकीत शिस्तीचे उत्तम पालन करण्यात आले. सर्व धार्मिक कार्यक्रम शांततेत आणि सलोख्यात पार पडले. या धार्मिक कार्यक्रमाद्वारे कुंभोज गावात सामाजिक ऐक्य, धार्मिक समज आणि परंपरांचा सन्मान जपला गेला. प्रतिनिधी विनोद शिंगे, कुंभोज.